नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही सुद्धा PM किसान योजनेचा 20वा हप्ता अजून का आला नाही याची वाट बघताय का? काही जणांच्या खात्यावर पैसे आलेत, काहींना अजून आले नाहीत. मग या हप्त्याचं नेमकं काय सुरू आहे आणि 2 ऑगस्ट 2025 ही तारीख खरी आहे का? चला तर आज आपण पाहूया संपूर्ण अपडेट, खात्रीशीर बातम्या, पात्रतेचे निकष आणि तुमचे पैसे अडकले असतील तर काय करायचं. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची योजना आहे. यामध्ये पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपये म्हणजेच दर 4 महिन्यांनी 2,000 रुपये हप्ता दिला जातो. आत्तापर्यंत 19 हप्ते देण्यात आले असून आता सगळ्यांची नजर 20व्या हप्त्यावर आहे. आधीचा अंदाज होता की जून महिन्याच्या शेवटी किंवा जुलैच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता खात्यावर जमा होईल. काही वेबसाईटनुसार 20 जून किंवा 18 जुलै असे अंदाज होते, पण तो टळला. आता नव्या बातम्यांनुसार 2 ऑगस्ट 2025 ही संभाव्य तारीख समोर येत आहे. नवभारत टाइम्स आणि अमर उजाला यासारख्या माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार केंद्र सरकारकडून 2 ऑगस्टला रक्कम वितरित होण्याची शक्यता आहे. परंतु अजूनही सरकारी संकेतस्थळावर अधिकृत घोषणा झालेली नाही. तुमचे पैसे का थांबलेत? हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात वेळेवर यावेत यासाठी तुमचं KYC पूर्ण असणे खूप गरजेचं आहे. तुमचं eKYC update आहे का? बँक खाते आधारशी लिंक आहे का? भूमी अभिलेख तपासले आहेत का? PM किसान वेबसाईटवर तुमचं नाव लाभार्थी यादीत आहे का? जर यापैकी काही अडथळा असेल तर तुमचे पैसे अडकू शकतात. हप्ते तपासण्याची पद्धत. PM किसानचा हप्ता कधी जमा होतोय हे जाणून घेण्यासाठी व्हिजिट करा www.pmkisan.government.in. मेनूमधून बेनिफिशियरी स्टेटस निवडा. तुमचा मोबाईल नंबर किंवा आधार नंबर टाका. तुम्हाला तुमचे सर्व हप्ते व तारीख दिसतील. नवीन लाभार्थ्यांसाठी सूचना. नवीन नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना 20वा हप्ता लगेच मिळणार नाही. प्रथम त्यांची नोंदणी तपासली जाईल, मगच पुढील हप्त्यापासून पैसे मिळतील. म्हणून नोंदणी केल्यानंतर 1-2 महिने वाट पाहावी लागते. शेतकरी बांधवांनो, घाबरू नका, हप्ता येणारच आहे. फक्त थोडंसं संयम ठेवा. तुमचं प्रोफाईल अपडेट ठेवा आणि वेबसाईटवर नियमित स्टेटस तपासा. हप्ता आल्यावर तुम्हाला SMS येईल किंवा बँकमधून तपासा. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा, माझं KYC झाले का? पुन्हा भेटूया अशाच उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.